हाय गाईज, आज आपण आलो आहोत दादर ईस्टला उतरल्यावर कैलास लस्सीवाला लागतो, तिकडनंच हा सरळ रोड पडतो. ह्या रोडवरनं सरळ चालत आलं तर समोरच आता तुम्हाला दाखवते, हे शंकराचं मंदिर लागतं. हे बघा, हे शंकराचं मंदिर आहे. त्याच्या समोरच क्रॉस केलं, शंकराच्या मंदिराच्या समोरच क्रॉस केलं तर ही शिवनेरी बिल्डिंग लागते. शिवनेरी बिल्डिंगच्या समोरच हे माऊली दुकान लागतं. म्हणजे शंकराचं मंदिर आहे ना, हे शंकराचं मंदिर आहे ना, त्याच्या समोरच क्रॉस केलं की हे माऊली दुकान लागतं. तर चला आज आपण ह्या माऊली दुकानात जाऊया.
माझ्या SK multi channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत दादर ईस्टला आणि दादर ईस्टमध्ये हे हिंदमाता आहे आणि या शॉपमध्ये आज आपण आलो आहोत. त्या शॉपचं नाव आहे Shri Mauli Kurta and dresses. So इथे तुम्ही बघताच आहात, इथे ह्यांच्याकडे भरपूर व्हरायटीज आहेत. ड्रेस पासून कुर्त्यापासून बरेचसे व्हरायटीज, कलर्स सगळं काही तुम्हाला भेटणार आहे. पण आता आपण ह्यांच्या ओनरशी बोलूया. सर, तुमचं नाव सांगता?
माझं नाव आहे धवल नितीन छेडा. मी एक गुजराती आहे, तरी पण मला मराठी येते बोलायला आणि थोडाफार जमतंय पण. आणि कधी कधी जर चुकलो तर त्याची ऑलरेडी मी तुमच्या सर्व प्रेक्षकांना ऑलरेडी पहिल्याच मनापासून आभार आणि सॉरी पण दोघेही बोलतोय. आमच्याकडे तुम्हाला कुर्तीज, ड्रेसेस, मग तुम्हाला टू पीस, तुम्हाला गाऊन जे काही पाहिजे, one piece gown, partywear gown, हे काही पाहिजे तर ते सगळे तुम्हाला भेटतील. इंडियन स्टाईलमध्ये भेटणार. कुठलाही वेस्टर्न प्रोडक्ट आम्ही ठेवत नाही. आणि आज तुम्हाला मी आमच्याकडे जे कुर्तीज आहेत त्याची वेगवेगळी प्रोडक्ट्स आणि जे व्हेरायटी आहे ते दाखवतोय.
सो गाईज, आपण आता ओनरला भेटलो आहोत. सो त्यांना आपण विचारूया की हे त्यांचं होलसेल आहे की रिटेल आहे आणि त्यांचं बाहेर सुद्धा माल जातो का? सर, तुम्ही सांगता?
आमच्याकडे तुम्हाला दोघेही भेटणार, होलसेल पण भेटणार आणि रिटेल पण भेटणार. जे दुकानदार आहेत त्यांना आम्ही जर दुकानात विकायला काय प्रोडक्ट्स पाहिजे आमचे तर आम्ही त्यांना ते देणार आणि डिलिव्हरी पण आमची फ्री आहे, काय कॉस्ट लागणार नाही. जे शिपिंग चार्जेस आहे दुसरे दुकानदार घेत असतील तर काय मला माहिती नाही, फक्त जेवढी पॅकिंगची चार्जेस असणार ते आम्ही घेणार, पण बाकी जी शिपिंगची चार्जेस आहे ते आम्ही घेणार नाही त्यांच्याकडून. आणि तुम्हाला सगळंच होलसेलमध्ये पण भेटणार आणि कुठला रिटेल दुकानात कोण कस्टमर येतोय तर त्यांना रिटेलमध्ये पण देणार.
तुम्ही ऑनलाईन माल पाठवता का?
आणि हो, आम्ही ऑनलाईन माल तुम्हाला जिथे पण पाहिजे असेल ना इंडियामध्ये तिथे तुम्हाला भेटेल. आणि जर तुम्ही बाहेरगावी आहेत कुठे, you are staying out of India, you will get the suits of the particular items which you select, you will be delivered over there also.
और सर आपका Contact number?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9821377371.
सो आता आपण सरांशी बोललो, त्यांना काय बोलायचंय की ते होलसेलमध्ये पण बंचमध्ये पण सगळे प्रोडक्ट्स पाठवतात त्यांचे ड्रेसेस, आणि जर कोणाला ऑनलाईन एक प्रोडक्ट मागवायचं असेल तेही ते एक प्रोडक्ट सुद्धा देऊ शकतात.
तुम्हाला आता मी माझे जे प्रोडक्ट्स आहेत ना ते तुम्हाला दाखवतो. माझ्याकडे आता तुम्हाला सध्या कुर्ती आहेत दाखवायला आणि माझी कुर्तीची स्टार्टिंग आहे ना 500 550 रुपये आहेत आणि जास्त करून तुम्हाला 550वाले भेटणार. 500मध्ये थोडीशी व्हेरायटी कमी आहे माझ्याकडे आता सध्या, पण तुम्हाला फ्युचरमध्ये कधी पाहिजे असेल तर तुम्हाला ते 500वाली पण भेटणार. सध्या माझ्याकडे जे 550वाले ते दाखवतो आहे आणि त्यानंतर 600वाले, 800वाले, 1000वाले, 1500वाले जेवढी पण माझ्याकडे कुर्तीज आहेत ते तुम्हाला सगळी मी दाखवतो एक एक करून. तुम्ही ते नीट पहा आणि तुम्हाला कुठला पण प्रोडक्ट आवडत असेल याच्यातून तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या त्याचं आणि तुम्ही मला व्हॉट्सअपवरती पाठवू शकता.
सो सर आता तुम्ही काय काय दाखवताय?
मी तुम्हाला म्हणालेलो की माझ्याकडे आता सध्या 500वाले प्रोडक्ट्स नाहीत, पण माझ्याकडे जे 550वाले प्रोडक्ट आहेत ते त्याच्यातून आपण सुरुवात करूया. हा लिनन कॉटन आहे पूर्ण, हा लिनन कॉटन आहे. याच्यात आता सध्या
वाव, मस्त आहे
मस्तच आहे, सुंदर आहे.
माझ्याकडे या प्रकाराचे तुम्हाला 550च्या रेंजमध्ये भरपूर प्रोडक्ट्स भेटतील. कमीत कमीत माझ्याकडे 12 ते 14 पीसेस आहेत जे तुम्हाला 550ला भेटणार. आणि हा पण तुम्हाला मल कॉटनमध्ये येणार. हा मलमल कॉटनमध्ये आहे. मल कॉटनमध्ये पण तुम्हाला प्रोडक्ट्स भेटतील. हा कॉलर स्टाईलमध्ये आहे. हा तुम्हाला 600 रुपयाला येणार डिस्काउंट करून. आणि पटोला प्रिंटमध्ये कॉटनमध्ये,
पटोला प्रिंट. वाव, ह्याचा कपडा
हो
वाव,
पण खूप छान आहे.
हा पटोला प्रिंट आहे कॉटनमध्ये.
मी हात लावून बघते, खूप छान फील येतोय मला पण.
हा तुम्हाला 900 रुपयाला येणार.
Okay,
आणि त्याच्या तुम्ही डिझाईन पण बघू शकतात, मागे पुढे दोघेही सेम आहेत. आणि हो, आणि हा चिकनकारीमध्ये आहे.
फ्रंट अँड बॅक प्रिंटेड आहे.
चिकनकारीमध्ये पण तुम्हाला 4 ते 5 कलर भेटतील, ज्याच्यात फ्रंट आणि बॅक दोघे पण आहेत.
ओके, प्रिंटेड आहे
हा फ्रंट आणि बॅक दोघे आहे आणि
आणि खाली पण मस्त प्रिंट केलेलं आहे,
आतमध्ये पण तुम्हाला कॉटनचे अस्तर भेटणार याच्यात.
अस्तर आहे.
कॉटनच्या अस्तर आहे, हा पण तुम्हाला 900ला येणार. आणि ह्याच्यात 4 ते 5 कलर आहेत माझ्याकडे आता सध्या.
ते कलर पण अवेलेबल आहेत प्रत्येक ह्याच्यामध्ये.
हो, प्रत्येकामध्ये नाही भेटणार कलर्स, जास्त करून तुम्हाला सिंगल कलरच भेटणार आहे. पण ज्याच्यात असेल आणि कस्टमर इकडे येणार तो कलर विचारणार, जर ज्याच्यात असेल त्याच्यात मी प्रयत्न करणार त्याला कलर द्यायची, ज्याच्यात नसेल तर त्याला सिंगल प्रोडक्टच द्यावं लागेल तेव्हा.
हो,
हा सिल्कमध्ये व्हायब्रंट कलर आहे आणि कलर कॉम्बिनेशन पण तुम्ही पाहू शकतात. पिंक आणि ऑरेंजचा कॉम्बिनेशन आहे आणि व्ही नेक पण आहे.
बरेच कलर आहे त्याच्यात.
आता सध्या व्ही नेक, हो व्ही नेक खूप रनिंग आहे आता.
वीनेक रनिंग आहे.
माझ्याकडे लेडीज लोक येतात आणि विचारतात की तुमच्याकडे व्ही नेकमध्ये काही पण प्रोडक्ट असेल तर तुम्ही आम्हाला दाखवा. हा तुम्हाला 950ला येणार.
आणि मेन ह्याची खासियत आहे की ह्याच्यामध्ये बरेचसे कलर आहेत, म्हणजे तुम्ही लेगिंग्स काही घातलात तरी ह्याच्यावरती ते मॅच होऊन जाईल.
हो, येस, हो, तुमच्याकडे घरात ऑलरेडी कुठलाही याच्यातला कलर कॉम्बिनेशन असेल घरी लेगिन्सच्या किंवा प्लाझोच्या, तर तुम्ही ते घालू शकता.
हो, लेगिंग्स,
यात कुठले कुठले कस्टमर्स तर याच्या खालती जीन्स पण घालतात, काय प्रॉब्लेमच नाही याच्यात.
हा जीन्स वर पण छान दिसेल.
हो, आणि हा ड्रेस टाईप कुर्ती आहे.
कॉलेज गर्ल्सना तर अजूनच चांगलं वाटेल.
याला स्लीव्स पण येतील,
वाव, सुपर्ब आहे हे, मस्त आहे. ह्याच्यावरती ते डिझाईन पण खूप छान केलेली आहे.
याला स्लीव्स पण येतील, खूप छान आहे. आणि खालती बॉर्डर पण आहे.
खाली पण डिझाईन आहे, मस्त आहे.
आणि कोणाची हाईट कमी करायची असेल तर इकडून आपण ओपन करून त्याला वरती पण करू शकतात.
करू शकतो,
म्हणजे जे शॉर्ट हाईटवाले असतील तर त्यांना पण हे आरामात होऊन जाणार.
आरामात होऊ शकतो.
आणि याच्यात तुम्ही कॅमेरामॅनला सांगेल की तुम्हाला थोडा झूम करून दाखवायला की याच्यात स्लीव्स पण आहेत आणि 3/4 स्लीव्ज येणार, शॉर्ट स्लीव्ज नाही, 3/4 स्लीव्ज येणार.
स्लीव्स पण आहे.
ते तुम्ही टेलरकडून लावू शकतात.
ओके, आणि आतमध्ये अस्तर टाईप पण आहे.
हो, अस्तर पण आहे.
ओके, आणि ह्याला कपड्याला काय म्हणतात?
हा ड्रेस टाईप कुर्ती आहे, हा सिल्कमध्येच आहे. सिल्क, हा टू टोन पण म्हणतात कोणकोण आणि सिल्क पण म्हणतात याला, काही तुम्ही सांगू शकतात.
सिल्क मध्ये. ओके, म्हणजे गणपतीत किंवा असं दिवाळीमध्ये हा असं जर घातला तर ते थोडं ट्रेडिशनल लुक येईल त्याला, खूप छान वाटेल.
हो हो, 100% येस.
तुम्ही बघताच आहात, हे फुल लॉंग लेंथ आहे याची. असे कुठेच तुम्हाला शॉर्ट 3/4 दिसणार नाही, फुल लॉंग आहे. आणि जर कोणत्या मुलीला आपल्या लेडीजना हे जर शॉर्ट हवे असतील तर ते इकडनं थोडं कट करून सुद्धा इथे वरती घेऊ शकतात आणि बरोबर करू शकतात. कोणाला सिवलेस नको आहेत, त्यांना हाफ हात आहेत तर त्याच्या आतमध्ये हात सुद्धा दिलेले आहेत, तुम्ही तेही लावू शकता. आणि असे ड्रेस जे आहेत ते आता गणपती येत आहे, दिवाळी येत आहेत, तुम्ही रक्षाबंधन सुद्धा आहे, सो सणात एक एक फंक्शन मध्ये तुम्ही वेअर करू शकता. आणि ह्याची चार्जेस आहे, त्याची कॉस्ट आहे 900 रुपीज. आणि हे तुम्हाला साईज मध्ये हवं असेल तर मीडियम पासून ते XXL पर्यंत तुम्हाला भेटू शकतं. तर तुम्ही बघताच आहात, हा पण कुर्ता बघितला, हा सुद्धा लॉंग आहे. आणि मेन थिंग आहे की ह्याचे फुल हात आहे आणि हा व्ही नेक आहे. आणि व्ही नेक वरती ह्याच्यात बरेच कलर आहेत.
म्हणजे तुमच्या घरी जर तुमच्याकडे लेगिंग्स, पायजमा कुठलाही असेल तर कोणताही कलर याच्यावर मॅच होऊ शकतो, कारण त्याच्यामध्ये कलर व्हरायटीज भरपूर आहेत. आणि सेकंड थिंग, हे मीडियम पासून ते 4XL पर्यंत तुम्हाला साईज अवेलेबल मिळेल आणि ह्याची कॉस्ट आहे 950. सो हा एक पॅटर्न तुम्ही बघताय, ह्याला पटोला पॅटर्न म्हणतात आणि ह्याच्यामध्ये फ्रंट आणि बॅक हे दोन्ही आहेत. आणि हा सुद्धा खूप छान कपडा आहे, मी हात लावून बघते, खूप छान कपडा आहे यांचा आणि हे युजेबल आहे. तुम्ही ह्याची साईज आहे मीडियम पासून ते 4XL पर्यंत तुम्हाला भेटू शकते आणि ह्याची कॉस्ट आहे 900. सो तुम्ही हा सुद्धा बघताय कुर्ता, सर्वांचा आवडता आणि रनिंग पॅटर्न आहे. जिथे कुठेही तुम्ही जाल ना, तुम्हाला आजकाल एकच आवाज येईल की चिकनकारी चिकनकारी कुर्ते. सो हा बघा जो चिकनकारी कुर्ता आहे. सो चिकनकारी कुर्त्यामध्ये ह्यांनी एवढं छान वर्क करून दिलंय ना, मी इथे स्वतः अंगाला लावून फील करू शकते. हे बघा ना, इथे खाली सुद्धा ह्यांनी मस्तपैकी डिझाईन करून दिलंय. फुल हाताचं आहे, हातावर पण प्रिंट आहे, फ्रंट आणि बॅक दोन्ही प्रिंट केलेले आहेत. आणि ह्याची साईज सुद्धा तुम्हाला अवेलेबल आहे. लार्ज साईज पासून ते 3XL पर्यंत तुम्हाला मिळू शकतं. त्याबरोबर 900 ह्याची कॉस्ट आहे. सो सर, या चिकनकारी कुर्त्यामध्ये तुमच्याकडे कलर पण आहेत?
हो, बेबी पिंक आहे, येलो आहे, व्हाईट आहे, स्काय ब्लू आहे आणि पीच कलर आहे.
ओके, मस्त आहेत आणि खूप सुंदर दिसत आहेत. सो हा कुठला पॅटर्न आहे?
हा कलमकारी पॅटर्न आहे.
ओ,
अजरक पॅटर्न, कलमकारी पॅटर्न दोघांचं कॉम्बिनेशन आहे. याच्यात तुम्हाला कुर्तीज भेटेल मीडियम ते XXL पर्यंत आणि कुठल्या कुठल्या प्रोडक्टमध्ये तुम्हाला 3XL सुद्धा भेटणार. आणि याच्यात माझ्याकडे अजून पण प्रिंट्स आहेत. मी आता तुम्हाला दाखवायला 3 ते 4 प्रिंट दाखवतोय, पण हे तुम्ही बघू शकताय, हे पूर्ण हाताने बनवलेली पूर्ण प्रिंट आहेत. हे तुम्हाला 1150 पर्यंत येणार आहे, 1150ला येणार तुम्हाला कुठलाही पीस तुम्ही घेतला तर. हे प्युअर कॉटनमध्ये प्युअर अजरक आणि कलमकारीचं कॉम्बिनेशन आहे.
अजून त्याची शायनिंग वाढते.
याला काथा वर्क म्हणतात. हे टिकली नाही आहे, काथा वर्क आहे. हे पूर्ण स्टिच केलेलं आहे. तुम्ही हे पाहू शकतात, कुठलाही पीस हे चिपकवलेलं नाही आणि सगळंच पूर्ण स्टिच केलेलं आहे. जेवढं पण तुम्ही काथा वर्क बघतायत ते सगळंच पूर्ण हाताने केलेलं काम आहे.
वाव, हे तुम्ही बघितलंच आहात. ह्याच्यानंतर मी एक असं दाखवणार आहे. वाव, हे तुम्ही बघताच आहात, ह्याचा घेर किती मोठा आहे आणि ही कुर्ती आहे आणि ह्याचा तुम्ही बघताय फ्रील फ्रील किती वेगवेगळे डिझाईन्स आहेत. प्रत्येक फ्रील वरती एक एक व्हरायटीज आणि त्याच्यामध्ये डिझाईन्स खूप त्यांनी केलेले आहेत. आणि ह्याचा गळाही मस्त आहे आणि हात पण मोठे आहेत, हातावर पण डिझाईन आहे.
आणि ही अम्ब्रेला टाईप आहे. अम्ब्रेला टाईपमध्ये इतका घेर तुम्हाला कुठे मिळणार नाही आणि 2500ची तुम्हाला 2000ला मिळते. 2000 मध्ये एवढा घेर आणि एवढा कपडा पण चांगला आहे बघा. कपडा पण एकदम मजबूत आहे आणि याच्या आत अस्तर पण आहे. त्याच्या आत अस्तर पण आहे आणि किती मोठा घेर आहे. आणि नवरात्रामध्ये तर हे विशेष करून खूप छान दिसेल. म्हणजे घेर घालून तुम्ही दांडिया खेळाल ना तर एकदमच खूप लुक छान दिसेल. हा पण एक नवीन आहे, हा पण त्यांच्याकडे दुसरी व्हरायटी आहे मल कॉटन मध्ये. आणि किती घेर आहे बघा याला, खूप मस्त घेर आहे, तसाच घेर आहे, अस्तर पण आहे, बलून टाईप हात आहे आणि हा फक्त 1800 मध्ये आहे. सही आहे. वाव वाव, ये कौन सा पॅटर्न आहे सर?
ब्रासो.
किती मस्त आहे बघा, घेर पण केवढा आहे आणि अम्ब्रेला टाईप आहे आणि इतका सुंदर दिसतोय. तुम्ही फंक्शनला पण घालून जाऊ शकता. इव्हन तुम्ही नवरात्र असो, गणपती असो किंवा रेग्युलर तुम्हाला कुठे जायचं असेल तर लहान तरुण बायकांपासून ते मोठ्या वयाच्या बायकांपर्यंत सुद्धा हे घालू शकता. याच्यात एवढा घेर पण आहे आणि तेवढा साईज पण यांच्याकडे मिळतात, कलर पण मिळतात, बघू शकता तुम्ही.
सो हे बघताय तुम्ही, ह्याच्यामध्ये कलर व्हरायटीज पण भरपूर आहेत आणि ह्याच्यामध्ये मीडियम पासून ते 5XL पर्यंत तुम्हाला साईज अवेलेबल भेटणार आहे. सो कलर पण बरेच आहेत व्हरायटीज. वाव मम्मी, किती सुंदर दिसतोय हा टॉप. व्हाईट कलर मध्ये पण एवढा छान डेकोरेटिव्ह येतं, मला खूप आवडलंय.
आणि याच्यावर कुठल्याही प्रकारचे लेगिंग्स घालू शकतो. आणि हा स्ट्रेट लाईनवाला ड्रेस आहे, टॉप आहे, तर तुम्ही याच्यावर कुठलाही लेगिंग्स पण घालू शकता आणि फंक्शनला, फेस्टिवलला कधीही वापरू शकता. खूप छान आहे. सर, याची किंमत काय आहे?
900 रुपये.
900 रुपये. ओके, छान आहे.
सो गाईज, आजकाल मोस्ट ऑफ लोकांना फ्रॉक वगैरे घालायची सवय आहे, फ्रॉक टाईप कुर्ताज वगैरे. सो त्यांच्यासाठी पण इथे काहीतरी व्हरायटी आहे, पण हे थोडी युनिक व्हरायटी आहे इकडची. सो सर, ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
हा पूर्ण कॉटनमध्ये बनवलेला ट्युनिक स्टाईलमध्ये कुर्ता आहे आणि हा जे आहे ना पूर्ण कटवर्क आहे खालती, ते तुम्ही पाहू शकतात.
हां हां.
आणि याला कुठलीही टाईपची लेगिंग्स, प्लाझो, जीन्स कुठेही तुम्ही घाला किंवा आतमध्ये स्लेक्स पण घातलं तरी पण चालतील. आणि हा बाटिक कॉटन आहे. बाटिक कॉटनमध्ये पूर्ण ट्युनिक स्टाईलमध्ये फ्रॉक बनवलेला आहे आणि याच्यात एक कलर आहे, तेही सुद्धा तुम्हाला दाखवतोय मी.
छान आहे, मस्तच आहे.
मस्तच आहे आणि हा गोंडा लावून तर अजून छान दिसतोय.
ह्याची सर डिझाईन जी कॉटनची आहे ती बॉटमची वेगळी आहे ना?
हा बॉटमची याची डिझाईन वेगळी बनवली आहे. थोडंसं काय आहे की काहीतरी युनिक पाहिजे.
काहीतरी युनिक पाहिजे म्हणून.
सेम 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 घरातले दोन जण नाही घालू शकत, त्यामुळे थोडंसं वेगळं दिलं आहे की घरात पण दोन पीस गेले ना तरी पण त्यांच्यात व्हेरायटी दिसेल.
बरोबर. <laughs> हां, ओके, छान आहे, मस्तच आहे. ह्याची प्राइस काय आहे सर?
1500 रुपये,
1500 रुपये. आणि किती साईजमध्ये?
मीडियम ते XXL.
Medium ते डबल.
अशा प्रकारे मी हा व्लॉग इथेच समाप्त करत आहे. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.